आमच्या माझ्या आणि जयंत पाटलांच्या मनामध्ये आम्हाला फसवलं गेलं असं अशी भावना आहे. अशी भावना आहे. हे सगळा प्रकार झाल्यानंतर आता जे व्हिडिओ समोर येत आहे त्याच्यामध्ये संबंधित आमदारांबरोबर उभे असलेले सगळे गुंड यांना संबंधित आमदार खुणवतो. खुणवल्यानंतर ते गुंड आतमध्ये जातात, नितीन देशमुखला मारतात. कसं मारलं ते आपण बघितलं, मारणारे किती होते ते पण आपण बघितलं. दोघ जण पकडले जातात, त्यांना मागे बसवलं जातं. त्याच्यानंतर आम्हाला अध्यक्ष सांगतात की मी रात्री सोडून द्या. सचिव मला बोलून सांगतात रात्री आपण तुम्ही जा, आपण हे सगळ्यांना सोडून देऊ. आम्ही आग्रह धरत नाही, समोर पकडले किती गेले किती आहेत, काय झालंय काय नाही काय नाही काय नाही. अचानक मला फोन येतो की त्याला अरेस्ट केलं. म्हणून मी इथे आलो, पोलिसांना विचारलं काय अरेस्ट केलं. पोलीस म्हणाला आम्हाला फक्त आदेश देण्यात आले की त्याला घेऊन पोलीस स्टेशनला जा. तुमच्याकडे काय कागद काय, कशासाठी अरेस्ट केला काय, म्हणाले काय अजून आम्हाला माहित नाही पण आम्ही अरेस्ट केला. आता संविधानिक अधिकार आहे आमचा, काय आम्ही गुंड नाहीये. लोकशाही मधला आंदोलनाचा अधिकार वापरत आम्ही आंदोलन केलं. त्यांना गुन्हा दाखल करायचा असेल तर they are free to do it, त्यांना मोकळे करावं. पण हा जो प्रकार आहे की आमदार खुणवतो, नंतर मारामारी होते, पाच जण जाऊन मारतात विधान भवनात. आरोपी कोण, नाव देतो आरोपीची, पोलिसांना हवी आहेत ना नावं, ही घ्या नाव. गणेश विठ्ठल भुते हा नोन क्रिमिनल आहे, हिंगेवाडी आटपाडी. ऋषिकेश टकले त्याच्या बरोबर असलेले महादेव पाटील वनपुरी आटपाडी, कृष्णा रासकर आणि लक्ष्मण जगगोंड. ते पाच जण मारायला असताना तुम्ही एक जणाला अरेस्ट केला, दोन जणांना ताब्यात घेतलं आणि शेवटी पोलीस स्टेशनला परत एक जणच गेला, दुसरा कुठे गेला? आता हे प्रश्न पोलिसांना विचारले तर माझ्यावर गुन्हा दाखल झाला. ठीक आहे, त्याच्याने मला काय हे मी पंचेचाळीस वर्ष आम्ही हेच आंदोलन आणि ह्याच्यातच आमचं आयुष्य गेलेलं आहे. या गुन्ह्याने काय आम्हाला फार असा धक्का बसलाय वगैरे. पण इतकं खोटं काम विधानसभेत होतं, अध्यक्ष शब्द देतात, शब्द पाळत नाही, याचं दुःख मात्र आम्हाला आहे. म्हणजे तुम्ही सगळे पत्रकारही कालपासून मला सांगताय की सुरुवात सुरुवात त्यांच्यापासून झाली, सुरुवात त्यांच्यापासून झाली, सुरुवात त्यांनी केली. मग सुरुवात त्यांनी केली, अरे ज्यांनी इशारा केला मार म्हणून, त्याच्याबद्दल काही भूमिका घेणार आहे की नाही पोलीस?
स्वतः अध्यक्षांनी हा व्हिडिओ बघावा. आता आम्ही गव्हर्नरच्याही कानावर घालून आलो. आम्हाला वाईट या गोष्टीच आहे की नशिबाने मी त्या परिसरातच नाही आहे, नाही तर शंभर टक्के यांनी बिल माझ्यावर फाडलं असतं.
सर, पडळकर.
शंभर टक्के बिल माझ्यावर फाडलं असतं त्यांनी. मी त्या परिसरातच कुठे दिसत नाहीये, कारण का मी बाहेर निघून गेलेलो. आणि ज्या पद्धतीने उभे आहेत ते बघितल्यानंतर हे असे एक इथे एक तिथे एक तिथे उभा नाही आहे, बरोबर पाचही जण एकत्र उभे आहेत आणि मारायला जाताना बरोबर पाचही जण एकत्र जाऊन मारतात. म्हणजे हा प्लॅन होता, हा प्लॅनने त्यांनी मारायचं ठरवलेलं होतं. मी अजूनही सांगतो, बिचारा नितीननी माझ्यासाठी मार खाल्ला, त्यांना मारायला ते मला आले होते, पण मी त्यांच्या हातातच गवसलो नाही, बाहेर निघून गेलो. जे काही या लोकशाही मंदिरात झालं त्याचा प्रचंड खंत माझ्या मनात. अरे ते व्हिडिओ मध्ये सगळं दिसतच ना. तुमचे मी आभार मानतो की तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सत्य सामोरे आणलंय. आणि काही पत्रकार ओपनली बोलतायत की त्यांनी सुरुवात केली, त्यांनी सुरुवात केली, तर पाच जणांचं काही बोलायलाच तयार नाही ना. पोलीस बोलायला त्यांनी आता नावं घेतलेत. त्या पाच जण जे मारत होते ते व्हिडिओ मध्ये दिसतायत. तिथे दोघांना नेऊन ठेवलं होते, ते दोघांचा एक सोडला आणि एकालाच घेऊन गेले. म्हणजे काय, तुमचा एक घेतला ते यांचा एक घेतला, ते पाच जण मारत होते ना. तुम्ही पत्रकारांनी सगळं डिटेल मध्ये वाचा. तिच्यावर घाणेरड्या पद्धतीने, माझ्या पोरीवरती अतिशय घाणेरड्या पद्धतीने ट्विट केलं गेलं आहे. तिच्या नवऱ्याबद्दल ट्विट केलं गेलं आहे. तिचा आंतरधर्मीय विवाह आहे, तिचा नवरा ख्रिश्चन धर्मीय आहे. त्या तिच्या लग्नाबाबत, तिच्या नवऱ्याबाबत ट्विट केलंय. आता पोरींना, हे माझ्या लेकरा लेकी लेकीला जर टार्गेट करणार असतील, मला काय तिच्याने फरक पडत नाही. माझी लेक कशी आहे, तिचं लग्न कसं आहे, तिचा नवरा कसा आहे, मला माहिती. काय काय प्रकार आहे. सुप्रिया ताईच्या पण नवऱ्याबद्दल बोलायचं, तिच्या सासूबद्दल बोलायचं. बोलणारा कोण? हाच आमदार. शरद पवार साहेबांबद्दल बोलणार कोण? बोलणार हाच आमदार. म्हणजे याला सगळं माफ आहे का? यांनी कोणाच्याही चारित्र्यावर बोलावं, यांनी कोणावरही बोलावं, याला सगळं माफ आहे.
तर काल खरं तर विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्ताव होता आणि काय?
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, या सगळ्या घटना प्रकारामुळे विधान भवनाच्या सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्न उपस्थित झालाय. आज केवळ आमदारांना सोडणं.
बघा, हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय, फक्त आमदारांना सोडा. येताना दिसतंय तुम्हाला कोण कसे येत आहेत, किती माणसे घेऊन येत आहेत. बरं झालं ना ते आले, पिक्चर मध्ये आलं ना कोण आले, कोणाबरोबर आले आणि कोणी मारलं. Chronology of the event speaks. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं, की इथनं एक आला असता, इथनं एक आला असता, इथनं एक आला असता, मारामारी झाली असती, गोष्ट वेगळी. पाच जण एकत्र उभे आहेत, संबंधित आमदार आहेत तिथे उभा आहे आणि तो खुणवतो आणि नंतर ते पाच जण मारतात. हे खूप बोलक आहे, हे ठरवून झालेलं आहे. आणि जर असं होणार असेल की तुम्ही खुनाचा आरोपी, मकोकाचा आरोपी, पाच पाच जण एकत्र गँगअप करून उभे राहणार असाल आणि त्याच्यानंतर मारहाण करणार असाल तर आम्ही सुद्धा सुरक्षित नाही. असं आहे की आता चारित्र्यावर करा असं आहे, त्याचा काल काही दोष होता का? मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्याचा काल काही दोष होता का?
त्याने शिवी दिल्याचं सांगितलं जातं.
कधी दिली दाखवा मला. पुराव्यानिशी पुरावा असेल तर सांगा, मी माफी मागायला तयार आहे. त्यांनी शिवी दिली का? मार खाल्ल्यानंतर जो एक मानसिक धक्का बसतो, जो एक कॉम्प्लेक्स येतो, त्या कॉम्प्लेक्स नंतर माणसाची प्रतिक्रिया ही त्याच्या वेदनेची प्रतिक्रिया असते. आधी शिवी दिली असती तर गोष्ट वेगळी. त्याला उद्विग्न केला, त्याचा राग अनावर झाला तर तो बोलला असेल तर हे स्वाभाविक आहे, मनुष्य स्वभाव आहे. आम्ही तेच सांगतो ना की तुम्ही तुम्ही पाच पाच गुंड घेऊन आतमध्ये येताना दिसतात, ते पाच गुंड तुमच्या बाजूला उभे राहिलेले दिसतात, तुम्ही त्यांना खुणवता दिसताय आणि ते जाऊन मारताना दिसतायत. बस एवढं खूप आहे. पोलीस काय करणार आहे, काही करणार नाही. सत्ताधारी पक्षाचे गुलाम आहेत पोलीस. त्यांनी फार अपेक्षा नाही. तो आंदोलन करणं हा विरोधी पक्षाचा अधिकार आहे. तुम्ही बघत नाही का पायऱ्यांवरती आणि तोंडावरती बोलतात ना, म्हणून काय चड्डी बनियन गँग बोललो म्हणून ते चड्डी बनियन ज्यांच्या त्यांचा फोटो लावला होता त्यांनी बाहेर मारामारी केला, दुसऱ्या दिवशी गुंड घेऊन आले, फोटो लावून आंदोलन झालं ना चड्डी बनियन गँगचं.